तर मित्रांनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण आलो शेताकडं आणि शेताकडं आलो आपण बघितलं मोळ मोळ काढायला झालो आपण. तर हे आहे आपलं शेत, गहू लावला आहे मागं. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा कशा पद्धतीने मोळ काढतोय आपण. मोळ काढताना काय एकटंच एक दिस जमतं का नाही तुम्हाला दाखवायला, पण बघा किती मध भेटते. तर व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू बघा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चालतं मित्रांनो. तर हे आहे आपलं शेत, ही विहीर आहे, इकडे गहू आहे, हे आपल्या चुलत्यांचं झाप आहे. हे टेकडे आणि इकडे वरती जायचं आपल्याला, ह्या आंब्याकडे जायचं आहे. तिथं मोळ बघितलं आपण. तर हा गहू आहे आमचा. तर असं आहे आमचं शेत मित्रांनो. बघू किती मध भेटते आपल्याला किती नाही. तर समोर आहे उडवा भाताचा, तिथून वर वाट आहे आपली तानसाच्यापासून वरती डुबीला जाणार आपण. डुबी म्हणजे छोटीशी टेकडी. तर अशी हे आमची पाऊल वाट आहे. या बांधाला खूप अनुवादी, दोन्ही बाजूला झाडं ती बांबू कलम केलेले आंबे ती फणस आहे, माळुंग आहे, निंबाची झाडं आहे, ती बरीचशी झाडं ती बरीचशी झाडं आम्ही आमच्या बांधावर लावतो. अशी जे फळबाग फळझाडं ती हे झाडं लावलेत आपण. आणि इथं बटाटे लावलेत. हे कंपाऊंड. आणि इथं ना आपल्या राबणी चालू आहे मित्रांनो. रोप पावसाळ्याची भाताची रोपं टाकायला ही राबणी झाडं शेंडे तोडतात पाला. हे पण इकडं राबणी झाली चुलत्यांची. आणि इथून वरती जाणार आपण. अजून थोडं अंतर राहिलं आहे जवळजवळ, आता आपण पोचतच आलो, म्हणजे थोडं राहिलं अंतर बाकी. तर अशी गवताळ डुबी मगर गावात राहते तिला. हे कुसळ्या गावात आहे मित्रांनो. नाईट वेंडला जम माखत आहे, जम टोचत ना आपला डोंगर एवढं वरती आलो आपण. गावापासून तीन चार किलोमीटर आहे. तसं आता झाडं खरलेत तेव्हा खरायच्या अगोदर राबणी करतात. काही झाडं लवकर खरतात, हिरड आहे ती लवकर खरले. हे बघ आता आपण करेक्ट लोकेशन पोहोचलो मित्रांनो. इथंच आपलं मोळ आहे. त्याच्या समोर काळा काळा दिसत असं झाड, त्यामुळे तुम्हाला झूम करून दाखवतो. या फांदीमधून बघा, हे बघा एवढं मोळ आहे, खूप मोठं आहे दिसायला, पण त्याला माशा कमी आहे, त्याच्यामुळं मध पण कमी असेल असं मला वाटतं. तर बघू आपण काढायला जाऊ. तर मोबाईल कुठंतरी स्टँड नाही आपल्याकडं, एका झाडाच्या फांदीला लावला आहे. आता आपण मोळ काढायला गेलो, पण तिथून झाडाच्या फांदीला लावून मोळ पहिल्यांदा थोडा थोडा हलवला का, झटका लावला का मग त्या माशा उठून जातात, मग चावते नाही. बघू काढून तर पाहू मग किती मध आहे का नाही. तर मित्रांनो आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल मित्रांनो. कंटिन्यू काही व्हिडिओ आपण काढत नाही शकतो, टाईम भेटत नाही एवढा आपल्याला, त्याच्यामुळे असं आधीमध्ये दिवसाआड व्हिडिओ टाकत जाईल. त्यामुळे चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा अशा पद्धतीने झटका मारून घेतला का झाड फांदीला तर माशा आपोआप उठून जातात. माशा उठून गेला का मग आपण काढायचा. गेल्या तर माशा उठून, पण आता थोड्या माशा राहिल्या त्या वरती जाऊनच हाताने काढायला लागतील. एकदा माशा उठून गेला का मग त्याला हात लावला तरी त्या चावते नाही. असं त्या माशांचं हे फक्त पहिल्या पहिल्यांदा अटॅक करतात, नंतर मग काहीच करत नाही. आणि हे मूळ आहे ना मात्र मित्रांनो आपण काढलं नसतं ना तरी ते एक दोन दिवसात उठूनच गेलं असतं. एवढं जुनं आहे, पर जूनच्या आसपास बसलं असेल ते. तर आपण तर आलो खाली घेऊन मोळ, बघू तुम्हाला दाखवतो मी मध आहे का नाही. काही काही मुळं ना खूप अवघड जागे राहतं, काही काही खूप सोप्या जागे राहतं, काही काही जाम चावत्यात. हे मात्र आपल्याला काही चावलं नाही. कधी कधी जाम बेवा वाटत आहे चावायचा. पोळ्या तुटून गेला होता. कांदा गंज मोठा आहे पण त्याला मध नाही. तर मित्रांनो आपण मध काढली, काही मध जास्त नव्हती, आपल्याला एकट्यापुरती आहे, एकट्याचं काम होईल. हे बघू शकता मध एकदम ताजी अशी मध आहे. चला तर तर या मित्रांनो मध खायला. हे बघा आपलं एकट्याचं भरणार आहे, घरी न्यापुरती नाही मध. लय जुना मोळ आहे हा, साधारणपणे जूनमध्ये बसला असेल. लय जुनं झालं ते, आता काढलं नसतं तरी ते उठूनच गेलं असतं. जेव्हा नवीन नवीन मोळ असेल ना तेव्हा खूप मध असते मित्रांनो. तर बघू आपण.
थोडीच मध्ये. चला तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कॉमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. तर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चल तर मित्र, धन्यवाद मित्रांनो.